कुठं काय कुठं? अरे पोरगी बघायला जायचं ना तुला.
अरे दादा, माझं बँकेचं वाईस काम आहे, नंतर येतो जा.
अरे काय बँकेचं काम आजच काढायचं होतं तुला.
अरे दादा, लय अर्जंट आहे.
अरे अर्जंट नाही बाबा, तसं नसतंय. काय आहे, पोरगी बघाय एक जण माग एक जण पुढे, ते म्हणते ह्यांच्यात ताळमेळ नाही काय.
तुला म्हणलंय ना जाऊ, येतो मी मागून, जा की तू.
अरे पण बँकेचं काम उद्या एवढं कल ना, एवढं काय तवा.
अरे अर्जंट आहे, किती वेळ सांगू तुला, बँकेत जायला लागेल मला आजच्या आज.
जा, पण लवकर ये तिकडं मागून. काय?
हा, येतो जा.
हा वेळ येते, नाही तर मला तोंडावर मारशील, मी बसायचो नवरदेवच नाही.
अरे मीच येणार नाही माहिती नवल देव.
नक्की, आणि सावकाश गाडी पळू नको.
हा येतो, लय दमाने येणार.
हा ते बँकेतला किती वेळ, 5-10 मिनिटात उरक, लगेच ये तिकडं.
हा, 10 नाही तर 5 मिनिटात उरकतो, येतो लगे.
उरकते ना?
हा.
चालतं, मग जातो मी पुढं.
ओके.
लवकर ये.
अरे लगेच येतो, जा की आता. लका गार्डन लय गोली ग धोका दिलाय. तिथे दादा पुढं गेलाय पोरगे बघाय, आणि काय झालंय, पेट्रोल संपलंय का काय कळलं नाही. पेट्रोल तर लय, मग काय झालं, कॉलेज बी कॉक बी काहीच नाही, मग कशी बंद झाली ती खानतो.
काय झालं?
अहो, बंदच पडले बघा ना.
कस काय?
कशी काय काय माहित, गोली ग धोका दिलाय.
कुठं चालला तुम्ही?
इथं कुठं एक पोरगी आहे बघा, माझा दादा समोर, माझा दादा बघाय गेलाय, मला म्हणला मागून ये.
कुठं? कुठं आहे पोरगी इथं?
काजल नावाची मुलगी कोण आहे?
काजल? कोण काजल?
अहो तुमच्याच गावात आहे.
काजल ती आत्ता कॉलेजला जाते मागे, आत्ता 11वी 12वी झाली.
हा हा, तीच.
आणि तिचं काय करायचं तुम्हाला?
अहो बघायला चाललोय, दादा समोर गेलाय ना पुढं, आणि मला बघायची.
असं आहे. पाहून एक सांगू का तुम्हाला पण, तुम्ही बघायला चाललात खरं, त्या पोरीवर हुशार असणार तर लग्न नका करू.
बोला ना पाहून. हा. का हो?
अहो तिने अख्खं गाव गाजावलंय.
गाव गाजावलं म्हणजे काय केलं तिने?
अहो तिची लय लफडी इथं लय जागे.
काय?
मग आत्ताच मागल्या आठवड्यात त्याला एका पोरासोबत धरलं होतं ते पलीकडल्या ह्याच्या माकत.
आणि तिथल्या पोलांनी तिथल्या माणसांनी सांगितलं तसली नाही मुलगी ती.
तुम्हाला मस्त माहिती. मग आता मी राहतोय रोज इथंच ह्या गावात, तर
चांगली मुलगी, आमचा दादा त्याच्यासाठी गेलाय बघाय.
अहो का पाहुणं, अहो का तुम्ही मला लय गरीब वाटला तुमच्या तोंडाकडे बघून, म्हणून सांगतोय, हुशार असताना तर लग्न नका करू राव, ऐका.
हा. आता बघ तुम्ही म्हणताय तर दादाला इचलून बघू दादा काय म्हणतोय. दादा म्हणून तर
तो काय म्हणणार आहे, लग्न तुम्हाला करायची का त्याला?
लग्न मला करायचंय, पण दादा मोठा आहे ना माझ्यापेक्षा.
अहो पण तुमची अख्खी इज्जत जाईन राव, घ्या थोडं समजून घ्या.
अहो समजून काय घ्यायचं, आई बाप ती माझा दादा आहे.
तुम्ही एवढं तुमच्या भावाचं ऐकता हे खरं आहे, पण थोडं माझं पण ऐका पाहुणं.
हम्म.
अहो माग आता एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगतो त्या पोरीची, ती गावातल्या एका पोराबर पळून गेली.
हा. कुठले?
होतं गावातलं एक किरण म्हणून कोणतरी होतं, पळून गेली तर गेली, जवळपास 15-20 दिवस गायब होती.
हा. गाय.
हा, आणि परत माघारी आली, परत ह्यांच्या घरच्यांना सापडली, मग माघारी आणली. मग आता तुम्हाला ती बळजबरी तुमच्या गळ्यात गुंतून द्यायच पण लागलंय. बघा जरा 15-20 दिवस होती बाहेर, आणि अशी पण तिची लय लफडी इथं.
आम्हाला नको, आता दादाकडे जातो, फक्त गाडी मदत करू लागा की चालूच व्हाय नाही गाडी.
हा, तेवढं बघा, मा नका नाव सांगू तिथं, नाही तर.
नाही नाही तुमचं नाव नाही सांगत, बघतो तिथं.
काय झालं तुमच्या गाडीला?
जे चालू करू चालूच व्हाय नाही की का आणले ते वाल बिल बघितलं, बघा की बघा.
और पाहुणं बघतो काय झालंय.
हम्म.
नाही पाहुणं बसा.
नशीबवान नाही पाहुणं तुम्ही, लय नशीब मोठं आहे तुमचं का, लगेच चालू करून दिले.
हा
धन्यवाद हा.
जाऊ द्या, तेवढं मनाव घ्या.
तुमचं आभार कधी नाही, तुमचा आभार कधी इसलायचं नाही. जाऊ का?
हा
मनाव घेत होती हा.
मला एवढ्या पोरांच्यात मला का ना खाली आणते काय होय? तर मी पण बघतो कसा बदला घेतोय, मला पण ऋषी म्हणतात. तुझी कशी इज्जत मान घातली तिथून पुढं तुझं लग्न मी जमून देतोय, होय म्हणा तिकडे.
किरण काय करते का अजून घरात? किरण आहे बाहेर ये की ग.
का हो?
अगं आवरलं का नाही तुझं अजून?
आवरते ना, काय झालं?
आपलं ते पुरीला यायचं होतं पाहुणं, तिचं बी उरकलं का नाही अजून?
हा आवरतात ना ताई, चाललंय त्यांचं आवरायचंच. होय आत्या, कुडालचे आहेत पाहुणे आणि कोण कोण येणार आहेत काय ना?
नाही लय लांबचं आहे, त्या जवळच दोघंच यायचे जण, नवरदेव आणि त्याचा भाऊ दोघं येणार आहे जण.
हा का?
हा
असंच नाही ताई पण आवरतात, मी बघते आवरलं का त्यांचं आहे का नाही.
हा हा लवकर तू बी आवरून ठेव.
आणि बसायला इथंच घ्यायचं ना बाहेरच हवेत, आत लाईट गेलेली तशी पण आथरून म्हणजे आथरायला टाकते काहीतरी आहे का नाही.
हा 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 इथं टाकू पडवेल आल्या. हा हा गोंगडी हातरीत असतात, हातराय टाकेत.
हा बघते ना आता घोंगडी धुवायला टाकली होती मी.
हा पण हातरून नाही टाका म्हणत, बसाय म्हणतात.
हा ते बसायला टाकते तेच ते.
हा हातरून म्हणल्या झोपाय असत इडी.
अहो हा आलं तोंडात.
हा हा मग असं जरा जरा सुधरून करा की काम, सांगा तरी कवर त्यांना देणं बी नाही राहत.
तो मला म्हणला त्याचं काहीतरी काम आहे, पुढं वा म्हणला तुम्ही.
असं आहे होय.
हा ते येतोय मागणं.
अहो पण पोरग काय कामा धंद्याला लागले काय भानगड काय नाही. हा तुमच्या बरोबर आलं नाही काय नाही मग कस काय?
कामाचं करतोय की ते काम आपली. अहो त्याचं काय झालं, माझं बाहेर गावी काम होतं आणि तुमचा फोन आला पोरगी बघायचा कार्यक्रम उरकून टाका म्हणले आज.
हा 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 हा
मग मी बाहेरनं तसं झालो आणि तो म्हणला मी बी इकडनं येतो म्हणलं एक काम आटपून, मग ते येतोच असेल मागणं.
मी आपलं निघून आलो पुढं, जाताना आता संगत जायचं.
असं आहे होय.
हा,
शाळा बिळा झाली का चांगली?
शाळा बिळा झाली बरं का, ले नाही शिकला, 10वी झाली पण कामापुरतं शिकलाय तो.
हा. बर बर.
हा, कारण की आपलं घरचं दुकान आहे, दुकान तर सांभाळायचं, दुसरं काय त्याला शिकून करता येईल.
मतलब पुरती झाली तरी तसं बरंच आहे, पण पाहिजेत तो शाळा.
हा, ले बी शिकून काय करता, 10वी नंतर आपण शिकवत बसायचो आणि ते दुकान पाडायचं उघडं आमचं, त्यापेक्षा आपलं दुकानावर राहिलेलं बरं.
बर बर.
हा, पोरगी काय शिकते तुमची?
आमची मुलगी मस्त शाळा शिकली, तिचा नाद नका करू.
हा हा, चांगली.
हा.
आणि आता मग शाळा कॉलेज झाल्यावर घरीच असते का आपलं काय बाकी काम बी?
हा बा, अजून चालूच होती, आता घरीच म्हणायचं, आता लग्नाचं येतय तर जातय म्हणल्यावर म्हणलं तर राहून द्यायची.
बरं शिकली असं ना आमचं दुकान बघाय होईन ती बी, दोघं जण मिळून बघत्यान.
हा हा, जमन जमन.
<laughs> चांगलं आहे चांगलं आहे. मग येईलच आमचं बिघडी एवढ्यात.
बरं झालं येईन आता.
काय जमवायसारखं असेल तर टाका जमून लवकर, मरू द्या कुठे ठेवता पोरांचं लय दिवस, बरोबर आहे का नाही?
त्यांच्या नशिबाने उचित काळ घेतल्यावर काय हरकत आहे करायचं.
हा, आणि काय लय बी खर्च वाढवीत बसायचं आणि दिवस लांबवीत बसायचे. आपलं साधं सोप्या पद्धतीने तुमची असेल तशी इच्छा करू, टाका उरकून बरं का.
बरं आहे, तसं जसं म्हणतात तसं.
हा, येईन आमचा बंधू आता, काय पटापटी होईन ती घ्या बघून तुम्ही. हा, काय असेल ते बोलून घ्या.
बर बर बर. बर बर, बोलते.
हा,
बाया पुरी उरकलं का ग? अगं चहा आणा ना, चहा घेऊन या पाहुण्याला द्यावा आधी.
अरे चहा पाणी झालं पण आमचं गडी का यायचं काय माहिती, एखादा फोन करतो जरा वाटल्यास, नाही तर
बघा बाय आता तुमच्या मनाने.
नाही येईन पण येईन. मुलगी चांगली आहे बरं का तुमची.
हा हा, काय ना मग कोण काय म्हणतंय?
काय पुढं लग्नानंतर काय शिकायचंय अजून का नोकरी वगैरे काय विचार आहे?
शिकायचं, जॉब करायचा.
नाही म्हणजे आमच्या घरात मोकळ्या मनाची आहे माणसं बरं का, तुम्हाला नोकरी करायची असेल तरी पण आमचं घरचं बी दुकान बिकान आहे बरंच, तुम्हाला घरी भरपूर काम आहे, काय नोकरीची तशी गरज नाही, पण तुमचं मर्जी आली बुवा शेवटी, आम्ही काय बोलणार आता.
हा, पोरीच्या मना आता, पण पोरगी तशी ऐकण्याची हाय ऐकण्यात, पण जसं म्हणेन तसं तिला देवा घ्यावा लागन बरं का, नाही तर तुम्ही म्हणताना असं झालं आणि तसं झालं.
हा हा हा,
ना थोड्या दिवस हाय इच्छा तर करून द्या त्यांच्या मनाने, नाही का?
आजकाल.
नाही
हा
पुढं मागं चल बघते ना दुकान बिकान घरचं काय असेल ते.
करू द्या, चांगले. आता शिक्षणाचा बी उपयोग झाला पाहिजे की नाही, तेवढं बी आहे.
हा, त्याच्यामुळंच.
नोकरी तर नोकरी, काय तुमची मर्जी बाबा, आता चांगलं जग मोकळे, करा तुम्हाला जे करायचं ती. आमचा बी पोरगा जरा बोळसारच आहे बरं का.
हा
हा, सांभाळून घ्या तुम्ही थोडं.
बर
बोळसार म्हणजे आपल्या घराबाहेर निघला नाही कधी, बाहेर चक्क्या पंजातली माहिती नाही त्याला, जोडीदार बिडीदार तसला अजिबात नाही कधी. आपलं काम भलं आणि ते भलं, पण पोरगा शांत आहे एकदम.
बर.
मग ते एखादा फोन केला असता तुम्ही त्यांना, म्हणजे कुठपर्यंत आलं ते कळायला असतं. लयच वेळ बसल्यात ना सगळे वाट बघत.
अहो फोन आता येतानाच केलता मी, दारात टेकलून फोन केलता, तो म्हणला ये, हे काय आलाच.
हा.
हे काय आला?
अगो बाबा, हे काय कसं ते?
दादा उठ,
हा
अरे बस, इथं कार्यक्रम आहे आपला पोर.
जायचंय आपल्याला.
हा
अरे जायचं नाही बाबा, तुला पोरगी बघायची.
दादा मला लग्न नाही करायचं.
असलं कसलं
त्या पोलीची लपली इथे या गावात.
काय झालं?
हेड हल्लं काय? हा
एका पोल्याने सांगितलंय मला अक्क.
अरे कोणी नाही नाही, मी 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 सांगतो, मी सांगतो
ह्याला अनग वाहन तीट काढून द्यायचं, 10 भाडे टिचून दे. मी सांगतो काय
अहो पण असं तोंडाला येईन असं काही कसं बोलते ते?
असल्याच ना 10 भाड चिरान मीठ भरावा. ह्याला कोणी एवढं सांगितलं होतं बोलायला?
तुला.
कोणी सांगितलं म्हणजे तुमच्या इथल्या गावातल्या एका मुलाने सांगितले.
म्हणजे पाहुणा होऊन आला आणि तो असा पंचायती करीत आला काय वाटण येतानी? कसलं होतं मुलं आणि माझ्या मोर त्याचं बघत आहे सोमवार
आणायचं का?
अरे
त्याचं अशी शिंडी उपसून घेणार.
शिंडी घ्या, आई घ्या, मला नका सांगू. तुमच्या मुलीचा अक्क गुण माहिती आहेत मला.
एवढ्या पाहुण्याला पंचायती करायची काय गरज होती? पाहुणा होऊन आल्यावर जरा नीटनेटकं यायचं आणि पाहुण्या रीतीनेच राहायचं.
पाहुणे चांगलंच आहे.
ए, अरे तू गप की जरा, मी बोलतो त्याशी, मी सांगतो समजून. अरे
आणि मला सांगितलंय की ती पोरगी पळून गेली ते कोणाबर.
हो, काही पण बोलू नका, तोंडाला येईन ते.
काय बी नाही वहिनी बोलत, खरं सांगतोय.
पोरगी पळून गेली म्हणजे.
गपयला का ले हानत्यान.
काय पंचायती म्हणजे पोरगी शाळेत गेली, मामाच्या गावाला गेली आणि ती पळून गेली म्हणून सांगितलं काय अर्थ कोणी?
मला सांगितलंय अक्क, मी त्याला घेऊन येतो, थांब.
हा हा या जा, या जा घेऊन बघत त्याचा बी सोमवार. तुम्ही इथंच थांबा. या असलं कसलं मोर्च बोलवतोय, ह्याला कोणी असं सांगितलंय?
अहो
आणि पाहुणं होऊन आमच्या दारात आला त्याला घेऊन तुम्ही.
अहो तुम्हाला सांगितलं ते.
अहो असला कसला तुमचा भाऊ धसकाटे. हा खुटीवरचा कावळा तरी बरा, कावळा तरी उलचा बरा आहे.
सांगणारे काही पण सांगते.
इतका काळा ढेकळून ते एवढं बोलतोय मोर्च, काय गरज आहे मोर्च बोलायची?
अहो तो दिसाय काळा असला तरी मनाने लय गोरा आहे तो. अडचण काय आहे, तो तुम्हाला सांगितलं ना, बोळा बोळसारी जरा तो गावातलं कोणीतरी फुगावलं असेल तुमच्या.
अहो बोळ असल्या एवढं नाही ना उच्चार मोर्च बोलत. काय नसून आमच्या पुरीला काळुकी लावतात म्हणजे काय जोक आहे काय?
अहो जाऊ द्या आत्या.
एवढी चांदणासारखी पोरगी सूर्याला म्हणते उगो नको, चांद्राला म्हणते मावळो नको, भारी पोरगी तुम्हालाच भेटणार सुद्धा नाही कुठं, जा जगात सुद्धा नाही मिळणार. आणि तुम्ही पाहुणं घेऊन आला, तुमचा भाऊ असला.
अहो
मला वाटलं तुमचं जरा गुण बरं दिसतात, बोलणं चाललं मग पाहू तुमच्यासारखं असन म्हणून तुम्हाला चिहा पाणी बसाय, नाही तर आमच्यासारख्यानी चल फुट म्हणले असते.
हा जे पाणी करायला लावतो ना तुम्हाला सर
कुठं कुठं म्हणे
ते पोलीच्या घरी.
तिथे घरी मला कशाला
अहो चहा केलाय, पाहुणे म्हणलं आमचं.
ह्यो पोरगा आहे बघा तो.
होय कुठं चालत तर तुझा आणि त्यांचा सामना?
काय येताना कुठं झालं तेव्हा?
तो इकडे अलीकडं. मग ह्याला काय काय सांगितलं?
कुठं काय सांगितलं?
मला अक्क सांगितलंय.
हा
मग इथलं की
काय म्हणला तो? होय पाहुणा येऊन आला का ह्या अशा वाट्याने पंचायती करायला लावल्या त्याला? पाहुणा म्हणून आलता ना आमच्याकडं,
अहो पण त्याची माही गाठच नाही म्हणतोय ना मी.
गाठ नाही त्याने कसं काय तुझं नाव सांगितलं?
आता मला काय माहिती, आता सगळं गाव मला ओळखीत आहे.
आणि तू काय काय म्हणला पण सांग ना, काय काय होतं, कसं होतं?
कुठं काय म्हणलो?
ओ आता लपवू नका, खरं सांगा त्यांच्या समोर.
का पण का
अहो काहीच नाही म्हणलो मी.
बघा आता.
गरीबाच्या अना पाण्यात माती कालिता कशामुळं? कोणी शिकवलं, कणी सांगितलं तुम्हाला?
मी म्हणतोय तरी तसं.
एवढूशा पण एवढा कारभार काय गरज आहे करायची? काय तुमचं किळीनारचा भाग कापलं काय आम्ही? हा काय केलं होतं आम्ही?
अहो पण मी नाही म्हणलो म्हणतोय ना मी.
एकाच दोन सांगितलं का तरी पोरांनी किती सांगितलंय आम्हाला?
सांग काय बोलला मागा ती.
काय काय बोललाय माहिती का तुम्हाला?
हा सांग चल. मग तू नाही म्हणतो
मला म्हणला
काय रे, आमच्या पोरीचे लपडे आहेत गावभर
कस काय सांगतो तो?
ऍक्शन.
आणि होय रे, आमच्या पोरीचे 10 लपडे आहेत गावभर सांगतो काय?
एवढं कुठं पंचायती केल्या तो?
आपण नाही सांगितलं म्हणतोय ना मी.
कुठं आमची पोरगी जाग्यावर धरली, कुठं हुकली चुकली होती? आम्ही नव्हतं का सांगाय शिकवायला? पाहुण्याच्या जागेच नाही.
कुणा कुणा बरोबर पळून गेली? पळून कुणा बरोबर गेली?
अहो पण मी नाही सांगितलं वहिनी,
मग त्यांनी तुझंच नाव कसं घेतलं?
माझ्याकडे तोंड करणार, खरं बोलायची का खोटं बोलायची?
खरंच बोलतोय ना.
आणि मग कस काय त्याला एवढं सांगितलं एकाचं दोन तरी डायरेक्ट कसं सांगितलं आम्हाला?
नाही सांगितलं ते काय?
हा बोल चल आता, आता का बंद केला आवाज?
अहो सांगतोय ना, गाठच
सांग मग चल. एवढी बुद्ध्या नसाय पाहिजे शाळेतल्या मुलांना, असं नसाय पाहिजे. एक शहाण्या माणसाच्या वर काम केलं, काय अन्याय केला होता आम्ही तुमचा?
ऋषी, काय खायचं असं?
हा
का केलं माझी? एवढ्या सगळ्या 40-50 पोरांच्यात माझ्या कानाखाली आणली तिने.
कुणी आणली ती?
तिने आणली होती. विचार मी काय केलं तर तिला.
मग त्या टायमाला सांगायचं होता, म्हणून एवढा अन्याय केला काय?
त्याच टायमाला मी सांगितलं होतं तिला माझ्या नादी लागू म्हणून.
अरे अनर्थाचा अनर्थाचा अनर्थ करून सोडा तुम्ही सारा सारा.
काय केलं नव्हतं म्हणतो का तू? माझी वडणी वडली होती, त्याचं काय ते नाही सांगत तू?
आज चुकून पाय पाय पडलो त्या ओढणीवर, हिने सगळ्या पोरांच्यात माझा अपमान केला.
म्हणून तू असं केलं का?
मग काय करणार होतो मी? मी असं इसरत नसतो.
अरे देवा, काय काय रे बाया,
अरे पण विसरत नसतो
बघ दादा बघ, दादा
अरे तुमची कॉलेजमधल्या गोष्टी झाल्या, पण ही तिचा आयुष्यभराचा प्रश्न आहे ना.
हा
तेच मी
काय काय
लहान
म्हणते.
सांगितलं याला?
माझा पण प्रश्न आहे तिथं, माझे पण होते ना पोरं.
अरे पण तुझी इज्जत गेली म्हणजे आता इज्जत पण इज्जत चौट्यावर मांडतो का तू?
लहानाची थोराला गेल्यासारखी झाली अरे तुमची.
पळून गेली काय आणि 10 लफडे काय? काय अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीफार? पण काय करणार होता?
आमच्याकडे यायचं सांगायचं काय होक चूक लेकरांची झालेली, शाळेतली होक चूक झालेली, इतकी लांब नेली आगासाला तुम्ही.
मी तिला सांगितलं होतं ना.
हा जा तुम्ही लोकांचं ऐकताना चला फुटा, आमच्या पुढचं लग्न करायचं नाही, देणार बी नाही तुम्हाला.
चल चल, कोण थांबतय, चल.
जा निघा हला.
आणि
तुम्ही पण.
काय नवर देव तरी आहे वारब्याचा राताळू, काय धड आहे ते तरी. हा आणि कशाला असल्याला न दाखवाय सुद्धा नव्हत होते आपण, काय माहिती असं व्यवहार आहे म्हणून.
जाऊ दे आता, मोरदे, चला चला.
निघा आपलं बघा उद्या करा घरात हला. नको नको केलं बाया, मरणाचा शेणा आला बाया, पाहुणा रावळ यायची यायचे करून ह्यो काय राडा, जगा लोकात तमाशा करून सोडा.